सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
लेखक ज्ञानेश महाराव यांनी हिंदू देवतांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद कोल्हापुरातसुद्धा उमटत असल्याचे पाहायला मिळत आहे. श्री स्वामी समर्थ भक्त कोल्हापूर शहर व जिल्हा यांच्या वतीने कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता हा निषेध मोर्चा निघणार असून या मोर्चाचा मार्ग दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असा असणार असल्याची माहिती श्री स्वामी समर्थ भक्त कोल्हापूर शहर व जिल्हा यांच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
बोलण्याच्या ओघात त्यांनी स्वामी भक्त सुप्रसिद्ध लोकप्रिय अभिनेत्री निवेदिता सराफ यांच्यावर देखील बेताल टीका टिप्पणी केली. त्यांच्या व्हिडिओ देखील त्यांनी आक्षेपार्ह बोलला, पण त्यांना माहीत नाही की ह्याच व्हिडिओत त्यांनी स्वामींची भक्ती करताना संत गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे एकमेकांशी पूरक विचाराचे कसे आहेत, कारण स्वामींची भक्ती ही कुठलीही कर्मकांडावर, सोहळ्यावर, उच्च निश्चितेवर अवलंबून नाही आहे. सर्वांना समानतेने लेखणार आहे. स्वामींचा मार्ग किंवा स्वामींची जी मार्गदर्शक तत्वे आहेत ही सर्वसमावेशक आहेत आणि समाजातील सर्व घटकांना एकत्र घेऊन जाण्याचा मार्ग आहे. हे सर्व असताना काडीचाही स्वामींबद्दल अभ्यास नसताना मी किती शहाणा आहे निव्वळ हे दाखवून देण्यासाठी आणि स्वतः तुम्ही जर त्यांचं क्लिप बघितली, व्हिडिओचं भाषण ऐकलं, पूर्ण जर व्हिडिओ बघितलं तर त्यांना पाच मिनिटं स्वतःबद्दलच बोललाय. मी असा पत्रकार आहे, माझी हे अशी आहे, मी हे करतोय, माझं ऐकण्यासाठी लोक येतात. स्वतःबद्दल पाच मिनिटं टिमकी वाजून नंतर त्यातनं काही हे होईना म्हटल्यावर मग हिंदू धर्म, रामचंद्र असेल किंवा श्री स्वामी समर्थांबद्दल आक्षेपार्ह टीका टिप्पणी केली. मग ह्या प्रवृत्तीचा जाहीर निषेध होऊन त्यांच्यावर वचक हा बसलाच पाहिजे.
त्यामुळे सर्व स्वामी भक्तांनी शुक्रवारी सकाळी साडेदहापर्यंत दसरा चौक कोल्हापूर येथे सहकुटुंब सहपरिवार मोर्चामध्ये सहभागी व्हावे असेही आवाहन आयोजकांनी यावेळी केले आहे. या पत्रकार परिषदेला अरुण गवळी, कुलदीप जाधव, सुहास पाटील, रमेश चावरे, धनंजय महिंद्रकर, गुरुदेव स्वामी, अमोल कोरे, प्रकाश सरनाईक आदी उपस्थित होते. Bureau report, live Marathi.